मित्रांनो, ज्यावेळी आपण संध्याकाळी झोपतो त्यावेळी आपल्या डोक्यात अनेक विचार येत असतात आणि त्रास आपल्याला सहन करावा लागतो. उद्या आपले काय होणार, कोणत्या अडचणींना आपल्याला सामोरे जावे याचा विचार रात्रभर करीत असतो. म्हणूनच तर रात्री झोपताना नेहमी स्वामीचे नामस्मरण करून झोपा. जर तुम्हाला काही अडचण असेल, घरामध्ये भांडण वादविवाद होत असतील, एखाद्या गोष्टीची अनामिक भीती वाटत असेल तर आज मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे. तो मंत्र स्वामी समर्थ महाराजांचा आहे, जो खूपच प्रभावी आहे आणि या मंत्राचा फक्त एकदा जप केला तरीही सकाळी आपली सर्व काही कामे सहज होतात, आपल्या कार्यातील अडथळे दूर होतील. तुमच्याबरोबर जर एखादी अशुभ घटना घडली असेल तर आपल्याला रात्री झोप येत नाही, आपल्याला उद्याची चिंता लागते, उद्या काय होईल या काळजीत आपण राहतो, त्या घटनेवर काय उपाय करायचा याची काळजी करणे आपण सोडूनच देतो. या काळजीमुळे आपल्याला अनेक मानसिक त्रास, मानसिक रोग होतात. तर याच कारणासाठी मी आज एक तुम्हाला असा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र रात्री झोपण्यापूर्वी म्हणून एक ग्लास पाणी पिऊन झोपा. तो मंत्र आहे की ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. मंत्र खूप चमत्कारी आहे. हा मंत्र फक्त रात्री झोपताना म्हणा आणि स्वामीचे नामस्मरण करून झोपा. हा मंत्र तुम्हाला एक वेळेस म्हणायचा आहे. या मंत्राचा प्रभाव इतका आहे की याचा तुम्हाला नक्की अनुभव येईल. सकाळी सर्व चांगल्या बातम्या कानावर पडतील, तुमची राहिलेली सर्व कामे मार्गी लागतील. या मंत्राचा 108 वेळा जप जर तुम्ही केला तर तुम्ही खूपच लाभदायी होईल. तर असा हा चमत्कारी मंत्र जर तुम्ही झोपताना एक वेळेस स्वामीचा मंत्र म्हणून झोपा. मंत्र म्हणून झाल्यावर पाणी पिऊन झोपा. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे दूर होतील. माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.